इथं पाण्याची अत्यंत परिस्थिती बिकट आहे, पण एवढ्या बिकटीमधून मी आज या माझ्या 5 ते 6 एकर शेतीची चांगल्यापैकी आज पीक घेत आहे आणि ह्या पिकाच्या वार्षिक उत्पन्न 20 ते 25 लाख रुपये मला मिळत गेल्यामुळं. नमस्कार, मी श्री तानाजी किसन निकम, राहणार सुळेवाडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. मी शेती करत असताना माझी पारंपरिक शेती ही बाजरी, ज्वारी या पिकांक माझी ओढ होती, पण ह्या पिकातून जसे पाहिजे तसे मला उत्पन्न मिळत नव्हते. त्यासाठी मी उत्पन्न चांगलं घेण्यासाठी आयडियल फाउंडेशनच्या संपर्कात आलो आणि त्या संपर्कात येऊन या माझ्या आयडियलच्या फाउंडेशनच्या संपर्कात आल्यानंतर मी टमाटर, मिरची ह्या पिकाकडं माझं ध्यान लक्ष गेलं आणि लक्ष केंद्रित केल्यानंतर मी ते उत्पन्न घेत असताना त्या उत्पन्नातून मला मिळणारा नफा हा शेती डेव्हलपमेंटसाठी वापरला. मी दरवर्षी 1-1.5 एकर शेतीचे लेवल करून आणि त्याच्यावर थोडीफार माती टाकत करत असताना परत मग त्या उत्पन्नातून मिळणाऱ्या पैशातून मी 2 विहिरी खोदकाम केलं आणि त्या विहिरी खोदकाम केल्यानंतर परत ज्या उत्पन्न मिळेल त्या उत्पन्नातून मी एक 30 गुंठ्याचं शेततळं बनवलं. त्या शेततळ्यापासून परत मला शेतीला फायदा कसा करता येईल त्यासाठी मी परत टमाटर झाले, मिरची झाली, कांदा झाले आणि कांदा बीज बियाणे हे बनवण्याची प्रक्रिया चालू केली. तर याच्यापासून मला उत्पन्न मिळत गेलं, तसं तसं उत्पन्न मिळत गेलं तसं तसं मी शेती बी घेत गेलो. मी कमीत कमी ह्या उत्पन्नातून 3 ते 4 एकर शेती घेतलेली आहे आणि त्या शेतीत सुद्धा चांगल्यापैकी Ideal Foundation संपर्कात येऊन आणि जे नवीन नवीन पिकांचा प्रयोग करत आलो आणि आता माझ्याकडं ह्या मिनिटाला माझ्या आयडियल कंपनी फाउंडेशनचे साठे साहेब, विजय साठे साहेब आणि बाळासाहेब जाधव यांच्या संपर्कात येऊन त्यांच्या मार्गदर्शन घेत गेलो आणि मी माझ्या शेतीचे जसे पाहिजे तशी मी डेव्हलपमेंट करू आणि उत्पन्न मिळवत गेलो. आणि आजच्या स्थितीला त्या शेती उत्पन्नामधून मला शेतीला जे लागणारे अवजार आहे, ट्रॅक्टर झाला, ट्रॅक्टर लागणारे टारली झाली, रोटर झालं, नांगर झाला, पखर झाला, हे अवजार मी या शेती उत्पन्न घेत आलो. तसेच मग आपला जो माल तयार केला तो माल मार्केटला विक्री करण्यासाठी मी एक पिकअप घेतलेली आहे आणि त्या पिकअपच्या माध्यमातून आपला माल मार्केटपर्यंत कसा पोहोचवता येईल स्वतः मार्केटिंग करतोय मी. त्याच्यामुळे मला जो नफा मिळायचे तो असा मिळत गेला.
आणि मग त्या नफ्यातून मी चांगल्यापैकी आज माझी आली डेव्हलपमेंट केलेली आहे. चांगल्यापैकी आज माझा हा दुर्गम भाग आहे, इथं पाण्याची अत्यंत परिस्थिती बिकट आहे, पण एवढ्या बिकटीमधून मी आज या माझ्या 5 ते 6 एकर शेतीची चांगल्यापैकी आज पीक घेत आहे. आणि ह्या पिकाच्या वार्षिक उत्पन्न 20 ते 25 लाख रुपये मला मिळत गेल्यामुळं मी दरवर्षी काहीतरी नवीन नवीन करत आलेलो. आज माझ्याकडं चांगल्यापैकी फोर व्हीलर गाडी फिरण्यासाठी बुलेट आहे, FZ आहे आणि माझ्या घरी माझ्या मंडळी किंवा सुनासाठी स्कूटी गाडी घेतलेली आहे. म्हणजे हे सर्व या शेतीवर केलेलं आहे. आणि या शेतीला एवढं उत्पन्न मिळवण्यासाठी मला वेळोवेळी आयडियल फाउंडेशनचं मार्गदर्शन मिळत गेलं. त्यामुळे मी जशी पाहिजे तशी दुष्काळावर मात करत गेलो आणि आज मी चांगल्यापैकी शेती नावलौकिक पद्धतीने कमीत गेलेलो आहे. आणि आजच्या तरीला माझ्याकडं बीज, कांदा बीज बनवतो तर कमीत कमी लाल कांद्याचं 2 ते 2.5 क्विंटल बनवतो आणि पुन्हा फुरसुंगी बारामती डबल पत्तीमध्ये गावठीचं ते 2 ते 2.5 क्विंटल आणि चांगल्यापैकी शेतकऱ्यांना नफा मिळेल, चांगलं उत्पन्न मिळेल अशा शेतकऱ्यांपर्यंत मी ते बियाणे सुद्धा पोच करायचं काम करतो आणि गॅरंटेड बाद बियाणे तयार करून शेतकऱ्यांपर्यंत 100% खात्री देतो असतो लोकांना, कुठला फसवेगिरी होणार नाही असं काम करत मी आतापर्यंत आलो. आणि लोकांनी माझा 5 ते 6 वर्षाचा अनुभव घेतला, त्याच्यामुळे माझ्या लाल कांद्या बियाण्याची आणि उन्हाळा कांद्याच्या बियाण्याची अशी मागणी असते का माझं बी संपलं तरी लोक बी मागतात, पण मी बी संपल्यानंतर सर्व सांगतो संपलेले बी तुम्ही दुसरीकडून घेऊ शकतात. असे माझ्याकडे लोकांचा ओघ झाला. ह्या ओघामध्ये नाव लौकिक होण्यासाठी मला फक्त जे आज एवढं जे माझं उपलब्ध झालं ते फक्त आयडियल फाउंडेशनमुळे झालं. आणि आयडियल फाउंडेशन सर्व कर्मचारी ते नाशिक जिल्ह्यामध्ये काम करतात. आज बाळासाहेब जाधव झाले, विजय साठे साहेब झाले, पगारे साहेब झाले, अजून इतर लोकांच्या माझ्या एवढं परिचय नाही, पण तेवढ्या लोकांच्या संपर्कात गेल्यानंतर मी माझे जशी पाहिजे तशी शेती मी आज चारही कोपरे पूर्णगार हिरवेगार बनवलेले आहे. आणि आज या दुष्काळावर मात करत मी आज 5 ते 6 एकर शेती ही खुड पिकात बनवलेली आहे. आज माझ्याकडं कमीत कमी 3 एकर मिरची आहे, आज चालू आहे, या शेतीला चालू आहे आणि मला चांगल्यापैकी दर मिळतोय. 400 ते 500 ते 600 रुपयापर्यंत मला बुलेट ह्या मिरचीचा दर मिळत आलेला आहे. आणि माझे टमाटर आहे 2-1 एकर, तिचा बी एवढ्या एक 8 ते 10 दिवसामध्ये माझा पहिला तोडा होईल, त्याची मला चांगले रेट मिळेल अशी अपेक्षा आहे. आणि मी हे करत असताना मला चांगल्यापैकी उत्पन्न मिळत गेल्यामुळं मी जे काही आज आहे ते नावलौकिक कमवत आलेलो आहे. तर ते आज जेवढं करून मी नवीन क्षेत्र घेतलेलं आहे ते बी डेव्हलपमेंट केलेलं आहे. ते कमीत कमी मी ते 2 एकर ते 2.5 एकर क्षेत्र घेतलेलं आहे. त्या क्षेत्रावर मी आता डेव्हलपमेंट केलेली आहे आणि त्याचे बी चांगल्यापैकी म्हणजे पीक घेत आलेलो आहे. त्याच्यामुळे मला जे काही करता आलं ते फक्त आयडियल फाउंडेशनमुळे करता आलं, कारण वेळोवेळी आयडियल फाउंडेशन मला मार्गदर्शन मिळत गेलं.